सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह विथ टशन या स्टोरीचे बत्तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. ऋषीनं आर्यनला मेल करून डायरेक्ट एस पी ऑफिसला भेटण्यासाठी बोलावलं आणि आर्यन तिथं गेला. पण ऋषी अचानक होम मिनिस्टरची मीटिंग लागली तिकडे गेला आणि आर्यन चिडून परत आला. आणि त्यानंतर ऋषीनं आर्यनला फोन केला आणि म्हणाला, मी आता तुला भेटू शकतो का? आणि आर्यन वैतागून म्हणाला, हो तू तरी भेट आणि तू असशील तसा ये राईट नाव. आणि ऋषीसुद्धा जसा होता तसा त्याच्या पोलीस फोर्ससह आर्यनच्या ऑफिसला त्याला भेटण्यासाठी निघाला. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन फायनली तू ऋषीला भेटशील का? आणि आर्यन म्हणाला, हो, फायनली त्याचा चॅप्टर एकदाचा क्लोज करून टाकतो, खूप डोकं खाल्लं त्यानं आणि त्या डफर एस पीनं सुद्धा माझा टाईम वेस्ट केला, डफर पोलीसवाला, असं म्हणून आर्यन चिडला. आणि स्वीटी म्हणाली, ओके आता ऋषी येणार आहे, मग त्याच्यासाठी स्पेशल कॉफी बनवायला सांगते. आणि आर्यन म्हणाला, त्याची काही गरज नाही, इथे तो गेस्ट नाही, ओके, तो त्याच्या कामासाठी इथे येणार आहे, मी तर त्याला बसायला खुर्चीसुद्धा देणार नाही. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन आता तू असा करशील का, परी त्याच्यावर प्रेम करते हे विसरू नको. आणि आर्यन चिडून म्हणाला, तेच तर मोठं दुःख आहे की परीला कळतच नाही की कोणावर प्रेम करावं. स्वीटी म्हणाली, आर्यन ती लहान नाही समजलं, तिच्यासाठी मुलगा निवडण्याची सूट तिला हवी. आणि आर्यन टेबलवर हात आपटून म्हणाला, एक्सक्यूज मी, तिच्यासाठी ड्रेस मटेरियल आणि सूटसुद्धा मी चूज करतो, मग तिला काय अक्कल आहे ग हजबंड निवडण्याची, म्हणे तिला कळतं, तिला अजून तिच्या कपड्यांचा चॉईससुद्धा नाही. आणि स्वीटी तोंड वाकडं करून म्हणाली, आर्यन तुला खूप ॲटिट्यूड आहे रे, तिला नसतील कपडे निवडायला येत, पण प्रेम तर माणूस समोरच्या व्यक्तीचं मन बघून करतो ना. आणि आर्यन म्हणाला, ओ I C, तुला असं म्हणायचं आहे का की काही दिवसांच्या ओळखीतच तिला त्या ऋषीचं मन कळलं, की ती थोडीशी ओळख आहे त्यांची, त्यानंतर ती युकेला गेली होती ना, मग त्या दोघांची इतकी भेट, ती सुद्धा इतकी क्लोज, प्रेम होण्या इतकी कुठे आणि कशी झाली तू सांग. स्वीटी, प्रेम होण्यासाठी एकमेकांसोबत काही काळ घालवावा लागतो आणि त्या दोघांनी असा वेळ कुठे घालवला मला जरा सांगशील का? आणि एकमेकांसोबत वेळ घालवणं जाऊ दे, पण दोघं कुठेच मॅच नाहीत. फायनान्शियल कम्पॅरिझन केल्यानंतर कळतं की दोघांमध्ये खूप दरी आहे. स्वीटी आता थक्क होऊन म्हणाली, आर्यन हे तू काय बोलतोस, प्रेमामध्ये फायनान्शियल कंडिशन बघायची नसते, आणि जर असंच असेल तर तू आरूसाठी इंद्राला चूज करताना का नाही बघितली इंद्राची फायनान्शियल कंडिशन? इंद्राला तूच निवडलास ना?
आणि माझंच खरं असं म्हणत आर्यन म्हणाला, because Indra is my friend. तो किती हुशार आहे आणि त्याचं फ्युचर किती ब्राईट आहे हे मी शोधलं आणि डॅडना सुद्धा ते पटलं. मी फक्त त्याला निवडला आणि डॅडकडे पाठवला आणि लास्ट डिसिजन डॅडने घेतला. आणि इंद्राचे वडील छोटे बिझनेसमन असले तरी बिझनेसमन फॅमिलीशी ते रिलेटेड आहेत. पण हा ऋषी तो नोकरी करतो, नोकर आहे आणि त्याचं फ्युचर फक्त नोकरीपुरतं सीमित आहे. आणि विवेक अंकल कधीच ऐकणार नाहीत ऋषीला परीसोबत लग्न करून देण्यासाठी. आणि मी सुद्धा अंकलच्या बाजूने आहे आणि तू मध्ये मध्ये बोलू नकोस. ती माझी फ्रेंड आहे आणि तिच्या बाबतीत काय करायचं हे मी ठरवणार. आणि स्वीटी पुन्हा चिडली आणि म्हणाली, ओके, तुला काय करायचं ते कर, मी कशाला मध्ये बोलू, तुझी फ्रेंड आहे ना ती, मग ठीक आहे. आणि आर्यनने तिच्यासमोर हात जोडले आणि म्हणाला, एवढा फेवर कर माझ्यावर, thank you so much, now leave me alone. असं म्हणून आर्यनने पुन्हा लॅपटॉपमध्ये डोकं घातलं आणि स्वीटी वैतागून बाहेर आली. आणि त्याचवेळी आर्यनच्या ऑफिसच्या बाहेर सायरन वाजवत पोलिसांच्या गाड्या येऊन थांबल्या आणि तो आवाज ऐकून ऑफिसमधला सगळा स्टाफ लक्ष देऊन ऐकायला लागला. आणि इतक्या सगळ्या पोलिसांच्या गाड्या इथे का आल्या आहेत असं वाटून ते घाबरले. इथं मोठा क्राईम घडलाय की काय असं त्यांना वाटायला लागलं. आणि आता त्या गाड्या येऊन थांबल्या आणि येणारा आवाजही थांबला. आर्यनने सुद्धा ते ऐकलं होतं आणि त्याला वाटलं बाहेर दुसरीकडेच कुठेतरी त्या गाड्या आल्या असतील. आणि इतक्यात ऋषीच्या गाडीचा दरवाजा एका कॉन्स्टेबलने उघडला आणि हातामध्ये स्टिक घेतलेला, त्याची पीकॅप, खाकी वर्दी घातलेला ऋषी बाहेर आला आणि देसाई इंडस्ट्रीची ती भली उंच बिल्डिंग एकदा त्याच्या गॉगलमधून बघून घेतली. मग पुन्हा एकदा त्याची पी कॅप डोक्यावर घट्ट बसवली आणि आत निघाला. तसं वॉचमॅनने त्याला पटकन सॅल्यूट केला आणि ऑफिसचा दरवाजा उघडला. ऋषी आत आला आणि त्याच्या मागे दोन इन्स्पेक्टरसुद्धा आले. तसा सगळा स्टाफ त्याच्याकडे बघून उभा राहिला. ऋषीने आता तिथलं अख्खं ऑफिस बारीक निहाळायला सुरुवात केली आणि तिथंच थोडा वेळ थांबला. आणि हँडसम रुबाबदार ऋषीकडे अख्खा स्टाफ बघत होता आणि त्याच्या पर्सनॅलिटीची जबरदस्त छाप सगळ्यांवर पडत होती. इतक्यात स्वीटी आर्यनच्या केबिनमधून बाहेर आली आणि तिनं ऋषीची पाठ बघितली आणि ती म्हणाली, ओ my God, इथे पोलीस? नक्की काय झालं असेल? चक्क पोलीस आले इथे. आणि आता ऋषी त्याच्या पोलिसी आवाजात म्हणाला, मला आर्यन देसाई यांना भेटायचं होतं, कुठे भेटतील?
आणि स्वीटीनं ते ऐकलं आणि ओळखलं की ते एस पी इथे भेटायला आले म्हणजे नक्कीच महत्त्वाचं असेल. आणि स्वीटी तशीच आर्यनच्या केबिनमध्ये गेली आणि म्हणाली, आर्यन अरे एस पी भेटायला आले तुला. आणि आर्यन ते सहजावरी घेत तोंड वाकडं करत म्हणाला, एस पी आता त्याचं इथं काय काम आहे, इथे तर तो डफर ऋषी येणार होता ना. आणि स्वीटी म्हणाली, माहीत नाही आर्यन, अरे पण ते आलेत, बाहेर आहेत, आपल्या ऑफिसच्या तुझ्या केबिनच्या बाहेर, आणि तू त्यांना आत बोलवणार नाहीस का? आणि आर्यन पुन्हा बेफिकीरपणे म्हणाला, त्याला गरज असेल तर तो आत येईल, मी गेलो होतो ना त्याच्या ऑफिसला तर तो भेटला नाही मला, मग मी का उठू? तसं स्वीटीनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, याचा ॲटिट्यूड ना कधी कमी होणार काय माहीत, मिस्टर आकडू. आणि इतक्यात excuse me, may I come in असं म्हणून केबिनचा दरवाजा उघडून कोणीतरी त्याची परवानगी मागत होतं. आणि त्यांना बघून आर्यन आता थोडा खुर्चीतनं उठला आणि इतक्या वेळ शिव्या देत असला तरी त्याच्या तोंडावर मात्र म्हणाला, oh yes yes, please come in, please have a seat. Sweety, two special coffee please. आणि आता त्याचं इतकं गोड बोलणं बघून स्वीटी तर हादरलीच आणि मनात म्हणाली, आर्यन किती रंग बदलू गिरगिट आहे ना, इतका वेळ त्याला शिव्या देत होता आणि आता लगेच त्यानं स्वतःचा इरादा चेंज केला. माय गॉड, या मुलाचं काय सुरू असतं कुणास ठाऊक. आणि आर्यन त्या इन्स्पेक्टरला म्हणाला, एस पी सर तुम्ही उभे का, बसा ना, ॲक्च्युली मी तुमच्या ऑफिसला आलो होतो पण तुम्ही भेटलाच नाही, म्हणून तुम्ही मला इथे भेटायला आलात का? इतकं काय अर्जंट आहे मला कळेल का? आणि ते इन्स्पेक्टर त्याचा गैरसमज दूर करत म्हणाले, नो नो मिस्टर देसाई, मी एस पी नाही, मी इन्स्पेक्टरच आहे. एस पी साहेब अजून बाहेरच आहेत, तुमच्या स्टाफसोबत चर्चा करत आहेत. आणि आर्यन थोडा बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, वॉट, ते बाहेर आहेत? आणि इन्स्पेक्टर म्हणाले, हो. आणि मग आर्यन खाली बसला आणि त्याचवेळी पुन्हा ओळखीचा आवाज आला, may I come in mister Desai? आणि आर्यन खाली बघत होता आणि त्याला तो आवाज ओळखीचा वाटला. तो आवाज ऋषीचा होता आणि तो ऋषीला जराही किंमत न देता तसाच खाली बघून म्हणाला, लिसन, आता तू आत नको येऊ, बाहेर वेट कर, सध्या इथं महत्त्वाची मीटिंग सुरू आहे आणि जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत तिथून हलू नकोस, असं आर्यन डोकं खालीच ठेवून ऋषीला दम टाकत म्हणाला.
आणि ऋषी थोडा हसला आणि पुन्हा म्हणाला, एक्सक्यूज मी मिस्टर देसाई, तुम्ही नक्की माझ्याशी बोलताय का? तरीही आर्यन तसाच मान खाली घालून म्हणाला, हो, आता निघ. आणि त्याचवेळी स्वीटीनं दरवाजात असलेल्या पोलीस वर्दीमध्ये असलेल्या हसतमुख ऋषीकडे बघितलं आणि तिला धक्का बसला. ऋषी आणि वर्दीमध्ये? How it is possible? आणि चकित झालेल्या स्वीटीकडे बघून ऋषी दरवाजातूनच म्हणाला, हाय मिसेस देसाई. आणि आता स्वीटीसुद्धा थोडी हसली आणि तिच्या सगळा प्रकार लक्षात आला आणि तीही म्हणाली, hi Rishi, I mean sorry S P sir. Hello S P sir, welcome in our office. आणि आर्यन त्याची मान वर काढत म्हणाला, स्वीटी तू कोणाचं welcome करतेस? मिस्टर ऋषी तुम्हाला म्हणालो ना बाहेर वेट करा, असं म्हणून त्यानं दरवाजाकडे बघितलं आणि वर्दीमध्ये असलेल्या ऋषीला बघून आर्यनसुद्धा चक्रावला आणि तो पटकन खुर्चीतनं उभा राहिला. त्याचे डोळे आणि तोंड वाचलेलंच होतं आणि हा चक्क ऋषी आहे, ते सुद्धा वर्दीमध्ये, ये क्या चक्कर हे, त्याला समजेना. आणि तो आता ऋषीला दम देत म्हणाला, मिस्टर ऋषी आता हा काय न्यू ड्रामा आहे आणि ही पोलिसाची वर्दी घालून येथे येऊन मला बर्डन आणताय का? आणि जर असा विचार करत असाल तर सगळं विसरून जा अँड now get lost, बाहेर वेट कर. तशी स्वीटी त्याला म्हणाली, आर्यन तुला दिसत नाही का, तो एस पी आहे. आणि आर्यन कुत्सितपणे हसून म्हणाला, तेच म्हणतोय मी, हा काय ड्रामा आहे? ऋषी एस पी आहे का? कधी झाला, केव्हा झाला? मी सांगितलं होतं परीला की हा माणूस खूप ड्रामेबाज आहे आणि मला कायम त्याच्यावर डाऊट होता आणि बघ आताही नवीन ड्रामा करून आला. हे इन्स्पेक्टर, त्या गाड्या, हे सगळं फेक आहे. आणि ते इन्स्पेक्टर म्हणाले, एक्सक्यूज मी सर, तुम्ही चुकीचं समजत आहात आणि ते एस पी सर आहेत Rishi Raghav Tiwari, I P S officer, आणि तुम्ही त्यांचा असा इन्सल्ट करू शकत नाही. आणि आता मात्र आर्यनला थोडं थोडं पटायला लागलं की एस पीच्या वर्दीतला ऋषी आहे, पण इतके दिवस त्यानं त्याची ओळख का लपवली हे त्याला कळत नव्हतं. आणि पुन्हा ऋषी म्हणाला, मे I come in? मग आर्यन मघाशी त्या इन्स्पेक्टरचं welcome करताना जितका उत्साहात होता तितका उत्साह त्यानं आता नाही दाखवला आणि खुर्चीत बसला आणि म्हणाला, come in please, have a seat. मग ऋषी आत आला आणि त्याच्या समोरच्या खुर्चीत बसला आणि इन्स्पेक्टर त्याच्या पाठीमागं उभा राहिले. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन मी तीन कॉपी सांगते. आणि आर्यन लगेच म्हणाला, नको, फक्त दोनच सांग या दोघांसाठी, मी यांच्यासोबत काहीच खाऊ पिऊ इच्छित नाही.
आणि त्याचा रूढ चेहरा ऋषीनं ओळखला आणि त्यानंच बोलायला सुरुवात केली आणि म्हणाला, Mister Aryan, I am sorry, तुम्ही माझ्या ऑफिसला आलात, मीच तुम्हाला बोलावलं आणि मला होम मिनिस्टरची मीटिंग लागली. आणि आर्यन असाच ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, ओके, काय काम होतं ते बोला, मला खूप कामं आहेत, मघाशी ऑलरेडी माझा टाईम वेस्ट झाला आहे. आणि ऋषी त्याच्या इन्स्पेक्टरला म्हणाला, इन्स्पेक्टर you may go, बाहेर जाऊन थांबा. आणि एस पी सर म्हणून येस सर म्हणून इन्स्पेक्टर गेले. आणि मग ऋषी आर्यनला म्हणाला, Mister Aryan, please listen to me, परीवर माझं खूप प्रेम आहे आणि तुम्ही का नकार देता? आणि आर्यन त्याच्याकडे बघून थोडा कुत्सितपणे हसला आणि म्हणाला, आता तर माझ्याकडे खूप स्ट्रॉंग कारण आहे, कारण तुम्ही खोटं बोललात आणि ज्या नात्याची बुनियाद खोट्यावर रचलेली असेल ते नातं फार काळ टिकत नाही, ते कधी ना कधी संपून जातं आणि मला परी बाबतीत ते व्हायला नको. ऋषी म्हणाला, पण परीला सगळं माहीत आहे, अगदी पहिल्यापासून मी तिच्यापासून काहीच लपवलेलं नाही. आणि आर्यन म्हणाला, वॉट, परीला हे सगळं माहीत आहे, मग तिनं आमच्यापासून हे का लपवलं? मग ऋषी त्याला त्याची बाजू समजावून सांगत म्हणाला, आम्ही एका मिशनवर होतो, ती यू केमध्ये नव्हती, आम्ही दोघं हिमाचल प्रदेशमध्ये होतो, तिचं सेल्फ डिफेन्स ट्रेनिंग सुरू होतं आणि तिथेच आम्हाला एकमेकांसोबत प्रेम झालं. आणि हे ऐकलं तसं स्वीटी म्हणाली, वाव how sweet. तसं आर्यननं तिच्याकडे रागात बघितलं आणि तिला म्हणाला, जस्ट शटअप. आणि आर्यन म्हणाला, ओके, कसलं मिशन होतं ते? ॲक्च्युली मला ते जाणून घेण्यात इंटरेस्ट नाही, पण परी यात इन्व्हॉल्व होती म्हणून विचारतो, कारण ती तर काहीच सांगत नाही, तुम्हीच तिला तसं सांगितलं असेल ना सिक्रेट ठेवायला सगळं. ऋषी म्हणाला, हो, कारण हे सगळं सिक्रेट ठेवणं खूप महत्त्वाचं होतं आणि आता मिशन कंप्लीट झालेलं आहे आणि आम्ही आमच्या घरच्यांना सगळं सांगणार आहोत, रादर सांगितलं सुद्धा आहे आणि पुढचं सगळं तुम्हाला माहीतच आहे. आणि आणि आर्यन मान हलवत म्हणाला, ओके, हे झालं तुमचं, बट what about परी, तिच्या सेफ्टीचं काय? ऋषी म्हणाला, पण मी तिला सुखरूप घरी आणलेली आहे, तिला काहीही झालं नाही. आणि आर्यन चिडून म्हणाला, आणि त्या दिवशी त्या दिवशी तिच्यावर जो जीव घेणा हल्ला झाला त्याचं काय? तू होतास तिथं तिला वाचवायला? नव्हतास. मी वेळेवर पोहोचलो नसतो तर तिचं काय झालं असतं? तुम्हाला लाज नाही वाटत एका मुलीचा तिच्या मी तुमच्या मिशनसाठी वापर करून घ्यायला? तू सेल्फिश आहेस आणि आता तर मी कधीच परवानगी देणार नाही, तू निघू शकतो. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन ते एस पी आहेत, नीट बोल. आणि आर्यन आता कधी अरे तुरे बोलायचा, कधी अहोजाहो करायचा, त्याचा त्याच्यावर कंट्रोल राहिला नव्हता. आणि तो म्हणाला, तो सध्या इथे परीसाठी आलाय, त्यानंच ठरवावं तो एस पी म्हणून ड्युटीवर आहे की ऑर्डिनरी सिटीजन आहे जो परीच्या मित्राशी बोलायला आला.
ऋषी आता थोडा थांबला, त्यानं पॉज घेतला, कारण आर्यननं बरोबर त्याला कात्रीत पकडला होता. आणि बिचारा ऋषी आता सुद्धा या धूमकेतूसमोर थोडी माघार घेत अजूनही त्याचा रिस्पेक्ट देऊनच म्हणाला, एस पी म्हणून माझं तुमच्याकडे काहीच काम नाही, ॲक्च्युली माझं चुकलं, मी तुम्हाला ऋषी म्हणून भेटायला हवं होतं, पण तुम्ही भेटत नव्हता म्हणून मी तुम्हाला एस पी ऑफिसला बोलावलं. आणि आर्यन म्हणाला, जर प्रेमासाठी बोलावलं असेल तर या रुबाबात यायचं नाही, असे पोलीसवाले खूप बघितले, फक्त परीसाठी यायचं. आणि ते ऐकून ऋषीने डोक्यालाच हात लावला आणि स्वीटीनं सुद्धा डोक्याला हात लावला. तिलाच वाईट वाटत होतं ऋषीचा असा अपमान करत होता आर्यन ते बघून. याला तर काहीच फरक पडत नाही, त्याच्यासमोर कोणीही येऊ द्या. मघाशी इन्स्पेक्टरला किती गोड बोलला, इन्स्पेक्टर असून, आणि आता ऋषी एस पी आहे तर त्याला फरक पडत नाही, कारण तो ऋषी होता. म्हणजे आर्यनला प्रॉब्लेम वर्दीसोबत नाही, ऋषीसोबत होता आणि असाच अकडू राहतो कायम, असं स्वीटी म्हणून त्याच्याकडे रागानं बघायला लागली. आणि ऋषी म्हणाला, ओके, आपली दुसरी भेट लवकरच होईल, एका सामान्य माणसासारखी. आणि आर्यन म्हणाला, त्याची गरज नाही, तू जाऊ शकतो आणि परीला विसरून जा, कारण माझा नकार ठाम आहे. इतक्यात कॉफी आली. आर्यनने त्याच्यासमोर कॉफीसुद्धा ठेवली आणि म्हणाला, जे एस पी सर अगोदर माझ्या केबिनमध्ये आले त्यांच्यासाठी ही कॉफी, मी तुमच्या वर्दीचा अपमान करणारच नाही, प्लीज टेक अ कॉफी, असं आर्यन ऋषीच्या वर्दीचा मान ठेवून म्हणाला. आणि ऋषी आता उठला आणि त्याच्यासमोर हात करून म्हणाला, नो thank you, तुम्ही मला बरोबर शब्दात पकडलं, पण तुम्हाला वाटत नसले तरी मला गरज आहे तुम्हाला भेटण्याची आणि परी माझी होणारच. आणि आर्यनने सुद्धा आता त्याच्या डोळ्यात डोळे घातले, डॅशिंग लुक देऊन बघितलं आणि ऋषीच्या हातात हात दिला. ऋषीचा हात घट्ट दाबला रागानं आणि म्हणाला, परी तुझी होणार नाही, it's my challenge. आणि ऋषी आता त्याला म्हणाला, तुमचंही लव्ह मॅरेज आहे ना, तरी तुम्ही आमच्या लव्ह मॅरेजला कसं काय विरोध करू शकता? आणि आर्यन म्हणाला, कारण प्रेम करण्यासाठी समोर योग्य व्यक्ती असावी लागते, परीसाठी तू योग्य नाही, तुझी आणि तिची फायनान्शियल कंडिशन सेम नाही. ऋषी थोडा हसला आणि म्हणाला, तुमच्यासारख्या व्यक्तीने असं बोलावं म्हणजे थोडं हसायला येतं. एनिवे, माझ्यात काय कमी आहे हे मी विचारणार नाहीच, but your challenge is accepted. पुढच्या एका आठवड्यात मी आणि परी लग्न करतोय. By hook or by crook Pari is mine. शादी में जरूर आना, असं म्हणून ऋषी हसून परत फिरला आणि आर्यन त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे रागात बघत बसला.
आणि ऋषी बाहेर गेला तसे आर्यनच्या स्टाफमधल्या मुली त्याच्यासोबत फोटो काढायला, त्याचे ऑटोग्राफ घ्यायला गर्दी करत होत्या. आणि आर्यन स्वीटीनं बाहेर जाऊन ते बघितलं आणि सर प्लीज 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 एक फोटो असं त्या म्हणत होत्या. आणि स्वीटी आर्यनला म्हणाली, बघ म्हणून तू जेलस करतोस ना ऋषीसोबत, कारण तो फायनान्शियली नसला तरी इतर गोष्टीत तुझ्या तोडीस तोड आहे आणि बघ त्याची किती क्रेज आहे. आणि आर्यनला राग आला आणि तो जोरात अख्ख्या स्टाफला ओरडला आणि सगळे पटापट घाबरून आपल्या आपल्या जागेवर जाऊन बसले. आणि ऋषी त्याच्याकडे बघून थोडा हसला आणि त्याचं हसणं आर्यनला आवडलं नाही. आणि आता चक्क स्वीटीनंच मोबाईल काढला आणि ऋषीजवळ जाऊन म्हणाली, S P sir please one selfie. आणि ऋषीसुद्धा हसून म्हणाला, येस शुअर. आणि स्वीटी ऋषीचा सेल्फी घेत होती. आणि त्याचवेळी आर्यनला खूप राग आला. त्यानं केबिनचा दरवाजा आपटला आणि रागारागात जाऊन गरमागरम कॉफी पीत बसला.